लक्ष्मी निवास या मालिकेच्या येणाऱ्या भागांमध्ये आपल्याला असं बघायला मिळतं आहे की आता श्रीनिवासची नोकरी लवकरच जाणार असते आणि घरखर्च भागवण्यासाठी तो मग रिक्षा चालवण्याचा निर्णय घेत असतो. त्याची नोकरी गेल्यावर आपल्या घराचं कसं होणार या विचाराने श्रीनिवास खूप कासावीस झालेला असतो आणि म्हणून तो हा खतरनाक निर्णय घेतो. परंतु तो जो ही रिक्षा चालवत आहे ती अजिबात लक्ष्मीला माहीत नसतं. एकदा लक्ष्मी त्याच्या स्टॉपवर उभी राहिलेली असते. श्रीनिवास रिक्षा घेऊन तिथं येतो आणि लक्ष्मीला रिक्षामध्ये बसवून तो पुढे निघून जातो. त्याने तोंडाला रुमाल बांधलेला असतो. तिचं अजिबात त्याच्याकडे लक्ष नसतं. त्यानंतर लक्ष्मी स्टॉपवर उतरते आणि श्रीनिवासला 100 रुपये देऊन निघून जाते. पुढे गेल्यावर श्रीनिवास म्हणतो की लक्ष्मी, मी ज्यावेळेस खचतो त्यावेळेस तू मला नेहमी आधार देतेस आणि पुढे निघून जातेस. इकडे यावरून आपल्याला असं लक्षात येतं की लक्ष्मीला अजिबात श्रीनिवास रिक्षा चालवतो आणि खूप कष्ट करून पैसे मिळवून आणतो हे माहीत नाही. इकडे लक्ष्मी म्हणत असते की 40 वर्ष झाली माझ्या आनंदासाठी तुम्ही पाठीवर खूप ओझं घेऊन आयुष्य जगत आहात आणि मला याची अजिबात जाणीवसुद्धा नाही आहे.